तलावातील गाळ हे शेतीला पूरक आहेत, तर राज्यातील चाळीस हजार तलावातील गाळ काढले जाणार आहेत. सर्व जिल्ह्यातील तलावातील गाळ काढण्याचे काम सुरू आहे, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरमध्ये केलं. तलावाचा गाळ शेतीला पूरक असून उत्पादन देखील वाढत असल्याने राज्यातील चाळीस हजार तलावाचे गाळ काढणार आहोत, तर सर्व जिल्ह्यात ही कामे चालू आहेत, असं मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात व्यक्त केलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील विविध विकास कामाच्या पाहणी करून विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते.
अतिशय चांगली त्याची हे असल्यामुळे शेतीमध्ये रासायनिक खतांचा जास्त वापर करावा लागत नाही आणि उत्पादकता देखील त्याच्यातनं वाढते. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या अंतर्गत आता इथे या तलावाची क्षमता ही दुप्पट होणार आहे आणि अशी जवळजवळ टप्प्याटप्प्यानं चाळीस हजार तलावांचा गाळ आम्ही काढणार आहोत. सगळ्या जिल्ह्यांमध्ये अतिशय चांगलं हे काम चाललं आहे.
यावेळी खासदार शरद बनसोडे, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख आदी व आमदार व अधिकारी उपस्थित होते. जलयुक्त शिवार ही योजना आता सरकारची राहिली नाही, तर ती आता जनतेची योजना आहे. मी सर्व महाराष्ट्र फिरत आहे, त्या ठिकाणी चांगली कामे सुरू आहेत, त्यामुळे जनतेने आता ठरवलंय की दुष्काळमुक्त व्हायचं, असं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.
नाही, ही जनतेची योजना आहे. मी सातारा जिल्ह्यामध्ये गेलो, हजारो लोक काम करताना मला दिसले. सांगलीमध्ये हजारो लोक काम करताना मला दिसले. मी वर्धा जिल्ह्यामध्ये गेलो, हजारो आदिवासी त्या ठिकाणी आपलं गाव जलयुक्त करताना दिसले. ज्या जिल्ह्यात मी जातोय त्या त्या जिल्ह्यात लोक प्रचंड काम करताना मला दिसत आहेत. मी जालन्याला गेलो, त्याही ठिकाणी मला तीच परिस्थिती दिसली. आणि मला असं वाटतं की जनतेनं स्वतः हे ठरवलं आहे की आपल्याला दुष्काळमुक्त व्हायचं आहे आणि ज्या प्रकारे गेल्या वर्षीचा याचा रिझल्ट आहे तो अतिशय चांगला आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की या पावसाळ्याच्या आधी जास्तीत जास्त कामं पूर्ण झाली.